नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की 4 जूनला जसा लोकसभेचा निकाल लागेल तसे कांद्याच्या बाजारात तेजीही येणार आहे आणि मित्रांनो तसंच झालं. मागील 4 ते 5 दिवसात कांद्याच्या बाजारभावात जवळपास 500 ते 600 रुपयाची तेजी आणि त्याच्यापेक्षाही जास्त मित्रांनो आलेली आहे. मात्र आज मित्रांनो काही कारणास्तव कांद्याचे बाजारभाव हे संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात 300 ते 400 रुपयांनी मित्रांनो कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, हे भाव कमी होण्याची कारणे काय आणि आपण जर अशी चूक येणाऱ्या काही दिवसात जर मित्रांनो करत राहिलो तर कांद्याच्या बाजारभावात अजूनही फार मोठी मंदी आणि मित्रांनो बाजारभाव कमी होऊ शकतात. म्हणून मित्रांनो आपण नेमकी चूक कुठली करत आहोत आणि ही चूक मित्रांनो आपल्याला लवकरात लवकर सुधारायची आहे, जेणेकरून कांदा बाजारभाव टिकून राहतील आणि याच्यानंतर हे कांदा बाजारभाव वाढायला मदत होईल. मित्रांनो, आज जर आपण सर्वच बाजार समितीमध्ये बघितलं, लासलगाव असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई, तर सर्वच बाजार समित्यांमध्ये आवकेमध्ये मित्रांनो मोठी वाढ ही झालेली आहे. मित्रांनो, लासलगावला सुमारे 10,000 क्विंटल कांद्याची आवक आहे. मित्रांनो, काल लासलगावला जवळपास 2700 ते 2800 रुपयाने कांदा हा विकत होता. मात्र आज कांद्याचे भाव हे लासलगावला 2550 रुपये, 2550 एवढ्या दरावर आले आणि याचं मुख्य कारण म्हणजे जी आवक आहे या आवकेत झालेली वाढ. तसंच काहीसं सोलापूरमध्ये झालं. सोलापूरमध्ये आज 600 ते 700 रुपयांनी मार्केट हे मित्रांनो डाऊन झालेलं आहे, कारण सोलापूरला खूप जास्त प्रमाणात आवक ही दाखल झालेली आहे. पुण्यालाही मित्रांनो तेच झालं, पुण्याला 200 रुपयांनी बाजारभाव पडले. त्यानंतर चेन्नईमध्येही मित्रांनो आवकेमध्ये झालेल्या वाढीमुळे 200 ते 300 रुपयांनी चेन्नईचे बाजारभाव पडले. चेन्नईला मित्रांनो काल 4000 प्लस भाव हा मिळत होता, तर आज चेन्नईला 3800 रुपयापर्यंत कांद्याला दर मिळत आहे. आणि मित्रांनो हैदराबादला आज थोडीशी आवक ही कमी झाली, तर हैदराबादला कालच्या तुलनेत आज 100 रुपयांनी मार्केट वाढलं. म्हणून मित्रांनो सध्या पूर्ण मार्केटच्या चाव्या ह्या कांदा जे उत्पादक शेतकरी आहेत यांच्याजवळ आहेत. म्हणून मित्रांनो तुम्ही घाई गडबड करू नका. येणाऱ्या 2 महिने जुलै आणि ऑगस्ट हा मित्रांनो हे 2 महिने संपूर्ण जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचे असणार आहेत, कारण या 2 महिन्यात मार्केटमध्ये कुठल्याच प्रकारचा कांदा हा नवीन कांदा मित्रांनो येणार नाहीये. आणि या निवडणुकीत सरकारला बसलेल्या धक्क्यामुळे सरकार कुठल्याच प्रकारचं कांद्याचे भाव नियंत्रण आणण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार नाहीये. म्हणून तुमच्याजवळ असलेला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात मित्रांनो विकत राहा, जेणेकरून भाव टिकून राहतील आणि भावामध्ये आणखीनही वाढ ही मित्रांनो होत राहील. मित्रांनो आपण जर अशी घाई करत राहिलो, काही शेतकरी मित्रांना मित्रांनो असं वाटते की सध्या कांद्याला जवळपास 3.5 तर पुढे 4000 रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. आपण जर सध्या कांदा विकला नाही तर येणाऱ्या काळात भाव पडतील व आपल्या हातामध्ये भाव राहणार नाही. पण असं मित्रांनो आता होणार नाही आहे. पुढील 2 महिन्यापर्यंत कांदा बाजारभाव जर वाढलेही नाही तर 4000 रुपयावर कांदा बाजारभाव हे स्थिर राहण्याची शक्यता आहे. आणि जसं मग नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नवा कांदा येईल तसे मित्रांनो मग कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडी मंदी येण्याची शक्यता आहे. मात्र येणारे 2 महिने हे पूर्ण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आहेत. मित्रांनो, तुमच्याजवळ जर सध्या 100 क्विंटल कांदा असेल तर तुम्ही याची 5 टप्प्यामध्ये किंवा 4 टप्प्यामध्ये 20-20 25-25 क्विंटलच्या हिशोबाने याची तुम्ही विक्री करू नका. जर तुम्ही सर्व माल हा 100च्या 100 क्विंटल जर तुम्ही एकाच दिवशी विक्री केला तर तुम्हाला 3000 3500 4000 रुपये बाजारभाव तर मिळून जाईल, पण बाजारभावात मोठी घट होईल आणि आपल्या बाकीच्या जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांना याचा फटका बसेल. आणि नंतर 15 दिवसांनी एका महिन्यांनी जेव्हा शेतकऱ्यांजवळचा सर्व कांदा सरेल तेव्हा या कांद्याचे भाव हे 5000 6000च्या पलीकडे जातील आणि तेव्हा कुठल्याच शेतकऱ्यांजवळ कांदा हा उपलब्ध नसणार आहे आणि याचा सर्व फायदा हा व्यापाऱ्यांना होईल. म्हणून अशी परिस्थिती मित्रांनो निर्माण करू नका. कांदा विकताना मित्रांनो बाजार समितीचा समतोल राखला गेला पाहिजे, शेतकऱ्यांनाही याचं नुकसान झालं नाही पाहिजे, जो ग्राहकदार वर्ग आहे यांनाही याचं नुकसान झालं नाही पाहिजे. या गोष्टीचा विचार करून मित्रांनो निर्णय घेऊन तुम्ही कांद्याची विक्री करा. तर मित्रांनो हीच होती आजची आवश्यक माहिती जे मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.